हे घे ना, पाणी अगोदर हे कर.
कशी तुझ्याची बॅटरी गेली.
थोडं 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 टाक.
ही पायावर नाही.
थोडंसं नाही.
कशी?
उंदीराचे तांदूळची अक्षर शिंपड.
मम्मी दिवा भिजेल, मम्मी दिवा भिजेल. केस पुढे आले.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
हां.
येऊ का?
हा.
ये.
हळद लय तिखट आहे.
हम्म.
हं?
हळद खाऊन का बघितली?
हळद लय तिखट आहे. हा तोंडात गेली माझ्या. नाकात जवळजवळ लागली एक मिनिटात.
हा, तेवढ्या हे बस नाजूक आहे.
जिंकू नको आता.
या रे बाप्पा.
हम्म.
खूप जड आहे.
अरे बस ना, बस ना, तेव्हा ना.
अरे. हम्म.
ठेव इथं ठेव, नाही ते इथं ठेव ताट आणि गणपती मूर्ती ठेव. ठेव इथं खाली आणि मूर्ती उचलून नुसते ठेव. कपडा काढ, कपडा काढ.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. हळू ठेव बरं, हळू ठेव. हां, हळूच ठेव बरोबर मध्यभागी. घडी घडी उचल उचल नको करू, व्यवस्थित ठेव.
ठेवू?
हां, ठेव ठेव नीट. तिरपी येते थोडी सरकव असं. हां हां हां. हम्म, हम्म. पाण्याचा तांबा कुठे गेला?
आई, ही दिवा लावून राहिली, तू डोकं घालते मध्ये.
धर धर, पाणी शिंपड, फुलांना पाणी शिंपड थोडंसं.
झेंडूची फुलं नको.
आहे असते त्याच्यात.
शिंपड त्या नारळाला पण शिंपड. हे यांना सुपाऱ्यांना पण टाकचं थोडं थोडं. धर.
टेन्शन नाही.
हे कर.
मग एक मिनिट.
कुंकूला राहू दे ना थोडा वेळ रे. तिखट आहे तुझ्या हळद, तिखट असेल.
नाही हो आई, ते हळदीचं कुंकू आहे ना, कुंकूच लावलंय, हळद नाही लावलंय.
हम्म. दे असं थोडं थोडं मधल्या बोटाने लाव, बोटाने लाव.
कुंकू मिरची.
लाव.
हळदी.
कुंकू हा हळदी लाव. अक्षता टाक, अक्षता टाक. कृष्णा, सगळ्यांना थोडं कुंकूला थोडं थोडं, थोडासा बोटाने थोडं थोडं लाव.
हम्म?
असं आहे ना.
टोपी द्यायची ना त्याला.
हा, नको.
हं, लाव सगळ्यांना थोडं थोडं.
केला.
कोणत्या बोटाने या?
नाही, या या हे.